नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं Sakhi Sangini's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बऱ्याचदा काय होतं, साबुदाणा चकली ही कडक बनते. चकली तळल्यावरती साबुदाणा थोडा कडक लागतो. तर यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची चकली मस्त कुरकुरीतच बनेल. इथे मी दोनशे ग्रॅम साबुदाणा स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून साबुदाण्यावर अर्धा इंच कोमट पाणी ठेवून रात्रभर भिजवून घेतला आहे. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकळून घेतले आहे. हे वजनी साडेतीनशे ग्रॅम आहे. सर्वात आधी मिक्सरच्या पॉटमध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं आहे. आता याची मिक्सरमधून छान बारीक पेस्ट करून घ्यायची. आता उकडलेले बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे. एकतर तुम्ही बटाटे स्मॅश करू शकता किंवा तुम्ही बटाटे किसून घेतले तरीसुद्धा चालेल. तुम्ही बघू शकता बटाटे छान स्मॅश झाले आहे. आता आपण या ठिकाणी भिजवलेला साबुदाणा घालूया. आता यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यावरती थोडं तुम्ही मिश्रण चाखून बघू शकता. साबुदाणा वडा करतो त्याप्रमाणे हे मिश्रण छान एकजीव करायचं. याचं नंतर असं छान बाइंडिंग झालं पाहिजे. या मिश्रणाचा गोळा करताना पाणी वापरायचं नाही, कारण ऑलरेडी बटाटा आणि साबुदाण्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे बाइंडिंग छान होतं. आता हे मिश्रण चम्मचच्या साहाय्याने चकली साच्यामध्ये भरून घ्यायचं आणि तुम्हाला हव्या त्या आकाराच्या लहान मोठ्या चकल्या पाडून घ्यायच्या. साच्यामध्ये मिश्रण छान दाबून भरायचं. अशा प्रकारे चकली बनवून घ्यायची आणि चकलीचं शेवटचं टोक हे दाबून घ्यायचं, म्हणजे तेलात तळताना हे सुटणार नाही.
आपण इथे साबुदाणा चकली करताना साबुदाणा रात्रभर कोमट पाण्यामध्ये भिजवला होता. कोमट पाण्यात साबुदाणा भिजवल्यामुळे साबुदाणा खूप सॉफ्ट होतो आणि जेव्हा आपण चकल्या तळतो तेव्हा साबुदाणा छान फुलतो आणि साबुदाणा आणि यामध्ये घातलेला उकडलेला बटाटा यामुळे मिश्रणाला चिकटपणा येतो, त्यामुळे चकल्या पाडताना त्या तुटत पण नाहीत. आता या ठिकाणी मी सर्व चकल्या करून घेतल्या आहे आणि आता ह्या चकल्या आपण तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या, म्हणजे या चकल्या वर्षभर टिकतील. मी ह्या चकल्या चार दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहे. आता मी तुम्हाला ह्या चकल्या तळून दाखवते. मी कढईमध्ये तेल तापवून घेतले आहे. तेल खूप जास्त तापवायचे नाही, नाहीतर चकल्या लालसर येतील, त्यामुळे तेल थोडे कमीच तापवायचे आहे आणि त्यामध्ये चकल्या हळूवारपणे सोडायच्या आणि लगेच त्या पलटून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता चकल्या किती छान टम्म फुगल्या आहेत. आता ह्या चकल्या दोन्ही साईडनी छान तळून झाल्या आहे. आता आपण चकल्या काढून घेऊया. या चकल्या खूपच टेस्टी लागतात. तुम्ही या चकल्या तळल्यावरती एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. दही मिरची बनवायला अगदीच सोपे आहे, त्याचबरोबर हे खायला सुद्धा अप्रतिम लागतात. चला तर मग हे कसे बनतात ते पाहूया. मी इथे काचेच्या बाउलमध्ये एक पाव आंबट दही घेतले आहे. शक्यतो दही मिरची करताना काचेचा किंवा प्लास्टिकचाच बाउल वापरायचा. आता यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालूया. त्याचबरोबर यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालूया. दही आणि मसाले छान एकत्र फेटून घ्यायचं. मसाले हे दह्यामध्ये छान मिक्स झाले पाहिजे. मी इथे दही मिरची करण्यासाठी बुटकी, जाडी व बिनतिखट अशी मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची घेऊ शकता. आता अशा प्रकारे मिरच्यांना मधोमध सुरीने कट द्यायचा. सर्व मिरच्या मी इथे कट करून घेतल्या आहेत. आता ह्या मिरच्या दह्यामध्ये एकत्र छान मिक्स करून घ्यायच्या. मिरच्यांना कट केल्यामुळे हा मसाला आतपर्यंत जातो. ह्या मिरच्या रात्रभर अशाच दह्यामध्ये ठेवायच्या, जेणेकरून ह्या सर्व मसाला व मिरची रात्रभर छान मुरेल.
मिरच्या रात्रभर दह्यामध्ये छान मुरल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्या मिरच्या चमच्याने एकदा पुन्हा खालवर करूया आणि आता ह्या ताटामध्ये टाकून घेऊया. ह्या मिरच्या एकदा करून ठेवल्या की कधी तळून खाऊ शकता. आता मी सर्व मिरच्या ताटामध्ये टाकून घेतल्या आहेत. आता ह्या मिरच्या पाच ते सहा दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायच्या. पाच ते सहा दिवस कडक उन्हामध्ये मिरच्या छान कुरकुरीत झाल्या आहेत. आता मी तुम्हाला ह्या मिरच्या तळून दाखवते. मी गॅसवर लो फ्लेमवर कढईत तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्या मिरच्या तेलामध्ये तळूया. ह्या मिरच्या हाय फ्लेमवर तळायच्या नाही, नाहीतर मिरच्या जळून जातील. तुम्ही बघू शकता इथे आपल्या मिरच्या सर्व तळून झाल्या आहे. आता आपण या मिरच्या काढून घेऊया. वरण भात खिचडीसोबत ही दही मिरची जर तुम्ही केली तर सर्वांनाच आवडेल. हे पापड आपण साबुदाणा न शिजवता व पापड न लाटता करणार आहोत. मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. अंदाजे हा वजन एकशे पन्नास ग्रॅम आहे. आता मी हा साबुदाणा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. मी इथे सात वाट्या पाणी उकळून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला साबुदाणा घालूया आणि सर्व एकत्र छान ढवळून घ्यायचं आहे. मी ज्या वाटीच्या मेजरमेंटने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीच्या मेजरमेंटने मी सात वाट्या इथे पाणी उकळून घेतले आहे. तुम्ही सुद्धा हे पापड करताना ज्या वाटीच्या मेजरमेंटने साबुदाणा घेणार आहे त्याच वाटीच्या मेजरमेंटने पाणी घ्यायचं आहे, तेव्हाच हे पापड छान परफेक्ट बनतील. या गरम पाण्यामध्ये साबुदाणा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता रात्रभर साबुदाणा हा गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे छान फुलला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये मीडियम साईजचे तीन उकडलेले बटाटे घालूया आणि मिश्रण एकत्र छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्सर पॉटमध्ये ओतून हे मिश्रण छान बारीक करून घ्यायचं. आता आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. आता मी यात थोडी चवीसाठी अर्धा चमचा मिरे पावडर घालते. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही स्किप करू शकता. आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र चमच्याने एकजीव करून घ्यायचं.
आता आपण पंख्याखाली प्लास्टिकवर पळीने लहान लहान पापड करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पापड लहान मोठे करू शकता.
जर तुम्हाला हे मिश्रण थोडे घट्ट वाटले तर तुम्ही यामध्ये चार ते पाच चमचे पाणी ॲड करू शकता.
तुम्ही हे पापड उन्हात टाकून वाळवून घेऊ शकता. उन्हात वाळलेले पापड हे वर्षभर टिकतात. त्यासाठी हे पापड उन्हामध्ये तीन ते चार दिवस छान वाळवून घ्यायचे आहे. आता मी ते सर्व पापड टाकून घेतले आहे. आता मी हे पापड उन्हामध्ये तीन ते चार दिवस सुकवून घेणार आहे.
ह्या मिश्रणापासून जवळपास शंभर पापड तयार होतात.
तुम्ही बघू शकता आपले साबुदाणा पापड हे किती छान सुकवून तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला हे पापड तळून दाखवते. कढईमध्ये तेल तापवून घेतले आहे. आता आपण यामध्ये साबुदाणा पापड घालूया. तुम्ही बघू शकता हा साबुदाणा पापड छान तिप्पट असा फुलला आहे. आता आपण हा काढून घेऊया. अशा प्रकारे साबुदाणा बटाटा पापड तयार झाले आहे. आज आपण वाळवणीतील अजून एक पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे गाजर व टमाटरपासून बनवलेले सांडगे. हे सांडगे खूपच मस्त कुरकुरीत बनतात आणि टेस्टी बनतात. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग पाहूया हे सांडगे कसे बनतात ते. मी इथे बाउलमध्ये मेजरमेंट कपने तीन कप जाड पोहे घेतले आहे. आता हे पोहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता या ठिकाणी यामध्ये पोहे भिजेल इतपत पाणी घेऊन हे पोहे एक तासपर्यंत भिजवून घ्यायचे, जेणेकरून हे पोहे छान सॉफ्ट होतील. आता जवळपास तासाभरानंतर तुम्ही बघू शकता पोहे छान सॉफ्ट झालेले आहेत. एकतर तुम्ही अशा पद्धतीने हे पोहे हाताने कुस्करून एकजीव करू शकता, नाहीतर जर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने हे पोहे स्मॅश करून घेऊ शकता. पोहे छान एकजीव झाल्यावर या ठिकाणी मिक्सरच्या पॉटमध्ये पाच ते सहा मीडियम साईजचे लाल टमाटरच्या मी फोडी करून घेतल्या आहे. मी याची मिक्सरमधून प्युरी करून घेतली आहे. आता आपण ही प्युरी ॲड करूया. आता यामध्ये जवळपास दोन गाजरांचा आपण इथे किस ॲड करून घेऊ. या ठिकाणी यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, त्याचबरोबर दोन मोठे चमचे तीळ घालूया. त्याचबरोबर यामध्ये दोन मोठे चमचे लाल मिरची पावडर घालूया. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता हे सर्व मिश्रण छान एकत्र एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे सांडगे तयार करूया. थोडेसे मिश्रण हातामध्ये घेऊन ज्याप्रमाणे आपण वड्या घालतो त्याप्रमाणे हे सांडगे टाकून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्ही हे सांडगे अशा प्रकारे हातावर थापून सुद्धा करू शकता. तुम्हाला जसे आवडतील तसे सांडगे तुम्ही टाकून घ्यायचे. आणि हे सांडगे जवळपास तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचे. सर्व सांडगे टाकून तयार झालेले आहे. आता आपण हे सांडगे तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेऊया. तुम्ही पाहू शकता तीन ते चार दिवस सांडगे छान कडक उन्हामध्ये वाळवून घेतले आहे. आता मी तुम्हाला हे सांडगे तळून दाखवते. मी कढईमध्ये लो फ्लेमवरती तेल तापवून घेतले आहे. आता अशा प्रकारे वाटीमध्ये सांडगे घेऊन चाळणीवरती अशा प्रकारे ठेवून हे सांडगे तळून घ्यायचे. अशा पद्धतीने सांडगे तेलात सोडल्यावरती तेल अंगावर उडायची भीती वाटत नाही. तेल हाय फ्लेमवरती तापवायचं नाही, नाहीतर सगळे सांडगे लगेच जळून जातील. त्यामुळेच हे सांडगे तळताना लो फ्लेमवरतीच तळायचे आहे. आता हे सांडगे कुरकुरीत असे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही हे सांडगे खिचडीसोबत किंवा वरण भातासोबत किंवा रोजच्या जेवणासोबत सुद्धा तळून खाऊ शकता. तुम्हाला माझी जर आजची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.